नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बांधकाम व्यवसायात मराठी माणसाचा ठसा उमटवणाऱ्या नावाजलेल्या मराठी बिल्डर असलेल्या राहुल हजारे यांच्या DDSR ग्रुपने नवी मुंबईतील सीवूड येथील क्रेडाई BNM आणि BNM Raigad 23व्या मेगा प्रॉपर्टी प्रदर्शन 2025मध्ये लावलेल्या DDSR ग्रुपच्या स्टॉलचे राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी भेट देऊन उद्घाटन केले. त्याचबरोबर बॉलिवूड कलाकार यामी गौतम यांनीही DDSR ग्रुपच्या स्टॉलला भेट दिली. सिडको टेंडर प्लॉट, क्लिअर टायटल आणि स्टेशनपासून असलेल्या अंतरावर DDSR ग्रुपचे गृहप्रकल्प आणि ग्राहकांच्या खिशाला परवडणारी त्यांच्या स्वप्नातील घरे उपलब्ध होत आहेत. त्यातच या प्रदर्शनात घरे खरेदी करणाऱ्या ग्राहकांना स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फी भरावी लागणार नसल्यानं या संधीचा लाभ घेण्याकरिता ग्राहकांची सर्वाधिक पसंती DDSR ग्रुपच्या स्टॉलला मिळत आहे.
नमस्कार. मराठी दबदबा असं म्हणता येणार नाही, दबदबा हा सर्वांचाच आहे. 2025च्या एक्झिबिशनमध्ये सर्व ग्राहकांचं पहिलं स्वागत आहे. आम्ही शिवूडच्या इथे नवीन एक्सपो 24, 25, 26 आणि 27 4 दिवस आहे. ग्राहकांना आम्ही सांगू इच्छितो की एक्सपोमध्ये आम्ही 7 प्रोजेक्ट लॉन्च केलेले आहेत आणि 7 प्रोजेक्ट आमचे कळंबोली, कामोठा, शिवूड, सानपाडा, खारघर या भागामध्ये आणि सगळ्यात मोठा आमचा लॉन्च जुईनगरचा प्रोजेक्ट आहे. तो आमचा सगळ्यात बिग प्रोजेक्ट आता लॉन्चिंगमध्ये आहे आणि चांगले ऑफर आहेत. एक्सपोमध्ये तुम्ही भेट द्या आणि DDSR ग्रुपशी सहमत राहून तुमच्या स्वप्नातलं घर घ्या. मध्यमवर्गीय म्हणजे आमचं कसं आहे की सोसायटी कन्सेप्ट हा दरवर्षीच आम्ही सांगतो तोच आहे. सोसायटी कन्सेप्टमध्ये फाउंडर सभासद होतात, त्यामुळे मार्केटपेक्षा घरांची किंमत 10 ते 20% डिस्काउंटेड घर भेटतात. आणि आमचं कळंबोली म्हणजे जरी खिशाला न परवडणारी घरं जर शिवूड सानपाडा एरियात नसली तरी कळंबोली, कामोठा, पनवेल ह्या भागामध्ये घरं स्वस्त आहे आणि आम्ही कस्टमरांच्या खिशाला परवडेल अशीच घरं दिलेली आहेत. कळंबोलीमध्ये आमचा 45 लाखापासून ते 85 लाखापर्यंत घराचा व्हॅल्यू आहे. विशेष सवलत म्हणजे इथे येणाऱ्यांसाठी आम्ही स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनची फी घेत नाही.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.